महाराष्ट्रात राष्ट्रपती शासन लागू करावा, बसापाची मागणी. पालघर दिनांक 16/12/2024 रोजी बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावतीजी यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र राज्याचे प्रभारी माजी खासदार माननीय गौतमजी डोंगरे यांच्या मार्गदर्शनात बहुजन पार्टी पालघर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी माननीय गोविंद बोडके यांच्याद्वारे भारताच्या राष्ट्रपती सौ. द्रौपदी मुर्मू यांनी निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना केली, या कृतीचा निषेध व्यक्त केला. महाराष्ट्रात तात्काळ राष्ट्रपती शासन लागू करावा, शहीद सोनावणे यांना आर्थिक मदत मिळावी व भीमसैनिकांवरती दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यात यावे, अशा प्रमुख मागण्या या निवेदनाद्वारे केल्या आहेत. समाजमन न्यूज, पूर्वा साळवी.